अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र आंदोलकांना वाटत असेल सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्या त्यांना समाधान वाटत असेल तर त्यांचं आणि सरकारनं मार्ग काढला असेल तर सरकारचं मी अभिनंदन करतो सगळ्या स्वरांच्या व्याख्येबद्दल बोललं जात होतं वडील आजोबा पंजोबा यांच्या महसुली आणि शैक्षणिक कागदपत्रांवर जी जात लिहिली असेल ती त्यांच्या मुलांना नातवंडांना लागू होते तेच सरकारनं दिलेल्या राजपत्रच लागू होते त्यामुळे सरकारने नवीन काही दिलेलं नाही म्हणून ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागलेला नाही आता मराठा समाज त्या राजपत्राचा अभ्यास करेल की आपल्याला काय मिळालं आम्हाला कोणताही धोका नसल्याचं बबनराव तायवाडे यांनी नागपूर इथं बोलताना आपलं मत व्यक्त केलंय नाही बघा करते ज्या बाबीकरिता आंदोलन करतात त्या सरकारनी पूर्ण केल्या असं त्यांना वाटत असेल त्यांचं समाधान झालं असेल आणि त्यांनी आंदोलन मागे घेतलं असेल तर मी त्यांचं अभिनंदन करीन आणि सरकारने त्यांना समाधानी केलं त्याबद्दल सरकारचंही अभिनंदन करेन पण महत्त्वाचा प्रश्न इथे आहे की कालपर्यंत सगळे सोयऱ्याबद्दलच्या व्याख्येबद्दल जे काही बोलल्या जात होतं मी कालपर्यंतसुद्धा आपल्याशी बोलताना बोलत होतो की सगळे सोयरे म्हणजे काय तर वडील आजोबा आणि पंजोबा यांच्या शैक्षणिक आणि महसुली कागदपत्रावर जी जात लिहिलेली असेल ती त्याच्या मुलांना आणि नातवंडांना लागत असते तेच कालच्या राजपत्रामध्ये दिलेलं आहे नवीन काय दिलं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आम्हाच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही ज्या पद्धतीने जरंगे पाटील लढून बसले होते की OBC आरक्षण घेणार आणि त्याचबरोबर सगळे सोयरे हे देखील त्यामध्ये नामोल्लेख असला पाहिजे तर त्या पद्धतीने राजपत्र आता सरकारने त्यांच्या हाती दिले तुम्ही कसं पाहता आता समाज राज त्या राजपत्राचा अभ्यास करेल समाज त्या राजपत्राचा अभ्यास करेल आणि ठरवेल की आपल्याला काय मिळालं आणि काय नाही मिळालं नंतर लोक त्याच्यावरती प्रतिक्रिया देतील मी तुम्हाला आधी सांगितलं मी मी जे म्हणत होतो तोच आज यामध्ये दुसरं काहीच नाही नवीन काहीच नाही तुम्ही जर जर सरकार काही भूमिका घेतली तर मुंबईकडे वाटचाल करणार अशी भूमिका भूमिका तुमची तुमची देखील जाहीर केली होती सध्याचा निर्णय पाहता पाहता आणि काय काय नाही नाही हे बघा की आता आमच्या कुठल्याच बाबीला धोका बसलेला नाही ओबीसी समाजाशी सरकारने धोका केलेला नाही सरसकट कुंड्यांचे प्रमाणपत्र दिले नाही आणि मराठा समाजाला सरसकट ओबीसीच्या आरक्षणातून आरक्षणही दिलेलं नाही त्याच्यामुळे आमच्याशी कुठं धोका झालेला नाही त्याच्यामुळे आम्हाला आता मुंबईला कूच करण्याची काही गरज नाही आहे आम्ही समाधानी आहोत सरकारने एकोणतीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला आम्हाला जो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला आणि ओबीसी समाजावर कुठेही अन्याय केला नाही त्याबद्दल मी सरकारचे संपूर्ण ओबीसी समाजातर्फे आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो बेधड निर्भीड मांडणी करणारा खबऱ्या नाही